City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री वसंतराव पाटील चव्हाण यांचे दीर्घ आजारामुळे दुःखद निधन झाले. त्यामुळे कोलंबीवासियांच्या वतीने त्यांच्या आत्म्यास शांती लाभो याकरिता भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी ओमकार पोतलवाड, कोलंबीकर.
वसंतराव पाटील. काल या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब यांचं दीर्घ आजाराने दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यामुळं आज कोलंबी वासियांच्या वतीनं त्यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करण्यात येत आहे. खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब हे यापूर्वी आमदार म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर ते नायगाव नगरीचे सरपंच होते, मार्केट कमिटीचे चेअरमन होते. अशा वेगवेगळ्या पदावरती त्यांनी काम करून लोकांना सेवा देण्याचं काम सातत्यानं केलेलं आहे. त्यांची काल हैदराबाद या ठिकाणी किम्स रुग्णालयामध्ये उपचार चालू असताना प्राणज्योत मावळली. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी कोलंबी नगरीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं सर्वजण उभं टाकून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी आपण उभा टाकून आपण त्यांना दोन मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करूया. सर्वांना विनंती आहे की आपण दोन मिनिट प्रवीण बैस या ठिकाणी सांगतील त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पुढील दिशा ठरवायची.
आज खऱ्या अर्थाने नांदेड लोकसभा मतदारसंघ पोरका झालेला आहे. त्यातल्या त्यात आपली कोलंबी नगरी, कारण सरपंच पदापासून ते खासदारकीपर्यंत आदरणीय खासदार वसंतरावजी बळवंतरावजी पाटील चव्हाण यांनी या ठिकाणी सत्ता भोगलेली आहे. खरं तर त्यांचा वारसा घराणेशाही ही राजकीय क्षेत्रात होतीच, पण राजकीय क्षेत्र त्यांना प्राप्त होण्याचं कारण की त्यांनी समाजसेवा अतिशय या ठिकाणी लोक तळागाळातल्या लोकांची जाऊन केल्यामुळं ते वैभव प्राप्त झालं होतं. परंतु शहराने त्यांना या वैभवाची प्राप्ती झालेली जास्त काळ टिकू दिली नाही. परंतु मी या कोलंबी नगरीच्या वतीने त्या भगवंताच्या चरणी एवढीच विनंती करतो की त्यांच्या आत्म्यात शांती मिळो आणि त्यांच्या कुटुंबाला हे दुःखाचा घाला या दुःखाच्या डोंगरातून सावरण्याची शक्ती देऊ. यापुढे आपण एक मिनिट सगळ्यांनी स्तब्ध राहून आदरणीय खासदार तथा माजी आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली व्हायची आहे. परेड! सावधान!